की जर महिला आयोगाला जर प्रेस करायची होती तर आगवणे प्रकरणात का केली नाही? ज्या पोरींनी आत्महत्या केली आणि करायचा प्रयत्न केला आणि ज्यांनी पत्र लिहिले 22ला, प्रश्नच नाही. ही पत्रकार परिषद ही आयोगाची पत्रकार परिषद नव्हती. ही रणजित सिंह नाईक निंबाळकर यांच्या बचावासाठी घेतलेली, सत्ताधाऱ्यांनी घेतलेली पत्रकार परिषद होती. कारण बघा, त्या पत्रकार परिषदेत जर मी 1 वाजता फक्त आणि फक्त तपास यंत्रणेवर प्रश्नचिन्ह निर्माण केलेत, 1 वाजता मुलगी का गेली, हॉटेल कुणाचं आहे, डेड बॉडी का उचलली, हस्ताक्षराच्या वर मी प्रश्न विचारलेत. म्हणजे माझे प्रश्न हे सगळ्या लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशनचा भाग आहे. मला उत्तर अपेक्षित आहेत लाईन ऑफ इन्व्हेस्टिगेशनचा भाग असणाऱ्या लोकांकडून. आयोग तपास यंत्रणेचा भाग नाही, अजिबात नाही. हे आयोगाने मध्ये पडायचं कामच नाही. आयोगाला जिथं मध्ये पडायचं तिथं कुठे पडतोय आयोग? आता तिकडे ते काहीतरी नागपूरचं प्रकरण झालंय, पडावं त्याच्यात आयोगाने. का तुम्ही वर्षा आगवणेच्या पत्राला आणि विशेष माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे, मी ऑन कॅमेरा सांगते, माझ्याकडे कॉल रेकॉर्ड आहे. हे सगळं झाल्यानंतर आज येताना महिला आयोगाकडून फोन आला हर्षा आगवणेला की तुमचं पत्र आमच्याकडचं सापडत नाहीये, तुमच्याकडे असेल तर आम्हाला दाखवा, आम्ही पोलीस स्टेशनला फोन करते गुन्हा नोंद करण्यासाठी. हे ते पत्र त्या मागत होत्या. <laughs> लक्ष कसं राहील ऑफिसमध्ये कोणतं पत्र आलं आणि कोणतं नाही ते? आयोगाला जर लक्ष द्यायचं असेल ना तर आपल्या कार्यक्रमामध्ये जिथं आपल्या पक्षाचं चिन्ह आणि नेत्यांचं बॅनर लागतंय तिथं जो लावणीचा प्रोग्राम झालाय तिकडे लक्ष द्या. आणि नोटिसा पाठवायच्या असतील तर लावणीचा कार्यक्रम घेणाऱ्या त्या लोकांना आयोग म्हणून नोटिसा द्या, तिथं तुमचा बडगा दाखवा. इतर ठिकाणी तुम्ही कॅरेक्टर असोसिएशनच्या भानगडीत पडायचं नाही, अन्यथा आम्ही सभ्य आहोत, सज्जन आहोत, सुसंस्कृत आहोत, पण सहनशीलतेचा अंत बघू नका.
या प्रकरणामध्ये दोन आरोपींना अटक झालेली आहे, बनकर आणि बदने. आणखी काही आरोपी असण्याची शक्यता आहे तुम्हाला?
माझं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये सरळ सरळ दिशाभूल केली जाते. माझं म्हणणं आहे की या प्रकरणामध्ये बनकर आणि बदने हे तर असतीलच, प्रश्नच नाही, पण दोघेच असतील ही शक्यता मला धुसर वाटते. मला याच्यापेक्षा जास्त लोक वाटतात आणि म्हणून मी म्हणते, आणि प्रश्न विचारणे माझा अधिकार आहे. मी शंका उपस्थित केल्यावर तुम्ही कसं काय माझ्यावरती मला धमकावता आणि माझ्यावर केसेस टाकायची भाषा करता? ही कोणती पद्धत आहे? मी म्हटलं का की नाईक निंबाळकरने खून केलाय? मी म्हणते की नाईक निंबाळकरांना चौकशीच्या कक्षेत घ्या. आणि का घ्या? तर चार पानी पत्रामध्ये तसा उल्लेख आहे. मी चार पानी पत्राच्या आधारे बोलते आणि त्यांना चौकशीच्या कक्षेत घेतलं पाहिजे. नाही घेतलं तर मला फलटण पोलीस स्टेशन समोर जाऊन बसावं लागेल. मी बसेन.
नातेवाईकांकडून असा पण आरोप करण्यात आला होता की संबंधित डॉक्टर संपदा मुंडे या आम्हालाच त्रास देत होत्या, असा त्यांचा पण आरोप होता.
<laughs> दादा, काल मी पत्रकार परिषद घेतली. कालच्या पत्रकार परिषदेनंतर माझ्याकडे अजून FIR आल्या. माझ्या कालच्या पत्रकार परिषदेनंतर पाचंगणेच्या एक दाम्पत्य पुढे आलं की त्यांच्या मुलीची पण आत्महत्या दाखवली गेली, त्यांना ती हत्या वाटतेय. किती किती प्रकरणं आहेत ही? एक प्रकरण आहे. मी काल नंदू ननावरेचं प्रकरण सांगितलं, धनंजय ननावरेचं प्रकरण सांगितलं, अहो मी किती केसेस सांगितल्या. तो काय तो तुषार खरात का काय पत्रकार, त्याच्यावरही एक केस पडलेली होती. किती लोक आहेत अशी? आता ह्या सगळ्या लोकांचा आणि संपदा मुंडेंचा काय संबंध असेल बरं? आपण मुद्दा समजून घ्या. जसं परळीचं पोलीस स्टेशन छळछावणी झाली होती, तसंच फलटणचं पोलीस स्टेशन छळछावणी झाली आहे का, याची चौकशी झाली पाहिजे. आणि जे स्थानिकचे पोलीस आहेत त्यांना बाजूला ठेवा. माननीय उच्च न्यायालयाने यामध्ये स्वतंत्र अशी चौकशी समिती नेमावी. मग तुम्ही तो तपास CBI, CID काय करायचे ते करा, पण स्थानिकच्या पोलिसांवर विश्वास नाही. आणि स्थानिकच्या पोलिसांनी दाखवलेले पुरावे जर सत्ताधारी पक्षाचा बचाव करण्यासाठी आयोगाच्या नावाखाली कुणी येऊन व्हॉट्सअप चॅट वगैरे आहे तसं दाखवत असेल तर तुम्ही महिला आयोगाला काळीमा फासत आहात. तटकरेजी, अशा लोकांना आवरा, आयोगाचीही इज्जत ठेवा आणि पक्षाचीही ठेवा.